Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
पळसखेड नागो येथील दीपक बनसोडे नामक जवानाला आले वीरमरण. जम्मू काश्मीरच्या कुपवाडामध्ये कर्तव्यावर असताना आले वीरमरण. बुधवारी होणार अंतिम संस्कार. बुलढाणा तालुक्यातील पळसखेड नागो येथे दीपक बनसोडे या वीर जवानाला जम्मू काश्मीरच्या कुपवाडामध्ये कर्तव्यावर असताना वीरमरण आले आहे. ही घटना 22 सप्टेंबर रोजी जम्मू काश्मीरच्या लंगेट कुपवाडा येथे घडली असून 168 मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जवानाला उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरने त्यांना मृत घोषित केले. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड नागो येथील भूमिपुत्र दीपक बनसोडे हे गत 5 वर्षांपासून सैन्य दलात राष्ट्रीय रायफलच्या युनिट 12 महा रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांना एका अपघातात वीरमरण आल्याची माहिती समोर येत असून अद्यापपर्यंत अधिकृत माहिती समोर आली नाही. त्यांचे पार्थिव आज 24 सप्टेंबरच्या रात्रीपर्यंत पळसखेड नागो येथे पोहोचणार असून 25 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्यावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात येणार असल्याचे समजते. त्यांच्या अंतिम संस्काराच्या तयारीला प्रशासन कामाला लागले असून पळसखेड फाट्यावर त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जाणार असल्याची माहिती माजी सरपंच भूपेश जाधव यांनी दिली आहे.